नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
अयोध्यातील श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा नवी मुंबईतही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवी मुंबईतील विविध ठिकाणी विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. वाशी सेक्टर नऊ येथील पिंपळेश्वर मंदिरातही नवी मुंबई भाजपाचे सुरेश शिंदे आणि समाजसेविका उर्मिला शिंदे यांच्या वतीनं लोकनेते आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली भजन कीर्तन आणि प्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. असा या प्रसाद वाटपाचा लाभ हजारो राम भक्तांनी घेतला.
मनमोहन मेघ श्यामा, मनमोहन मेघ श्यामा, येथे का रे उभा श्रीरामा, येथे का रे उभा श्रीरामा, येथे का उभा.
श्रीराम
येथे आणली चंद्रभागा, येथे आणली चंद्रभागा, येथे आणली, येथे आणली चंद्रभागा. मनमोहन मेघ श्यामा, मनमोहन मेघ श्यामा, येथे गोपाळ, येथे येथे आणले गोपाळ. मनमोहन मेघ श्यामा, मनमोहन मेघ श्यामा, येथे का रे.
नवी मुंबईचे लोकनेते आमदार आदरणीय गणेशजी नाईक साहेब, माजी खासदार माननीय संजीव नाईक साहेब, माजी आमदार आणि नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष भाजपा जी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज सेक्टर नऊ येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे सांप्रदायिक भजन आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. लोकांना आज रामलल्लाचं दर्शन झालं आहे आणि आज रामलल्लाची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली आहे. त्याकरिता आम्ही आमचा आनंद द्विगुणित करण्याकरता हिंदूंना एक नवीन ऊर्जा यावी याकरिता आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. आम्हा आमची अशी इच्छा आहे की सर्वांनीच एकदा अयोध्येला जाऊन रामलल्लाचं दर्शन घ्यावं आणि त्याकरता काही मदत लागली तर आम्ही सदैव तत्पर आहोत, एवढंच सांगतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.